काल अकोले तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीने अकोले तालुक्यातील काही डॉक्टरांना दमदाटी तसेच अवाच्य शिवीगाळ दिल्याप्रकरणी कळसगावातील रहिवासी सागर वाकचौरे व त्यांचे अन्य सहकाऱ्यांबाबत काल अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. सागर वाकचौरे व त्यांच्या अन्य साथीदारांकडून अकोल्यात रुग्णसेवा देणाऱ्या काही डॉक्टरांना मानसिक त्रास तसेच अवाच्य शिवीगाळ, दमदाटी व मारण्याची धमकी तसेच हॉस्पिटल बंद करण्याची धमकी देण्यात आली होती. या घटनेने अकोले तालुका मेडिकल असोसिएशनमध्ये मोठा असंतोष दिसून आला. या प्रकरणाने रुग्णसेवा धोक्यात येत असल्याचे मतही काही जाणकारांनी मांडले आहे. तसेच झालेल्या प्रकाराबाबत सर्व स्तरावरून नाराजी व घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. दरम्यान अकोले तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीने काम बंदचा इशारा देखील देण्यात आला होता. मात्र पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या समन्वयाने इशारा मागे घेत रुग्णसेवा पुढे सुरू ठेवण्याची भूमिका ही डॉक्टर असोसिएशननी घेतली आहे. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.